अरे तुमचे संस्कार तुमच्या बोलण्यात दिसते तुमच्या वागण्यात तुम्ही काय पात्रतेची माणसं आहात ती कळतय मला वाटतं ज्या माझ्या वडिलाची तुझ्या आजाने सुपारी देऊन हत्या केली त्यांचा उल्लेख जर तू माझा बाप करीत असील तर तुझ्या इतकी नालाय गावलात कुठली दुसरी असू शकत नाही हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं आणि आम्ही संयम आहोत आमच्या आई आईबापाने चांगले संस्कार केलेत म्हणून आम्हाला तुम्हाला त्या भाषेत उत्तर देता येत नाही पण एवढं तुम्हाला सांगतो की तुम्ही एक पवनराजे जरी संपवला असतील तर त्याच ताकदीचा दुसरा पावन राजे तुमच्या छताडावर या ओमराजेने उभा केलाय त्यामुळे त्या ग पाहण्याच्या नाही का पैशाच्या माझावर बोलायचं नाही ना आणि चाळीस वर्ष तुम्ही जे स्वप्न दाखवता ना धाराशिवकरांना पंचेचाळीस वर्ष मंत्री असताना मला बारशी त्याच लोकांना विचारायचंय बारशी तालुका आहे धाराशिव काय मग आडकोणची मोठी पाहिजे होती धाराशिवची का बार्शीची हाय काळ कुत्र तुझे हाय का हा आणि इकडं बारशी मग कसं दारा शिवसारखा कसं करायचं का बार्शीचा तुम्हाला उघड आहे मला लय बोलायची सांगायची गरज नाही म्हणून बांधवानो फक्त आता शेवटचा विषय आहे शेवटचा विषय मला तुमच्या सगळ्याच्या समोर मांडायचा आहे बहे और बहिनो न खाऊंगा ना नाही ना ना खाने दूगा लेकिन जो भी ज्यादा से ज्यादा खाने वाला है उसको साथ मी लूंगा सन्मान्य आज दादा पवार सत्तर हजार घोटाळा कोणी कोण कुन बोललो मी बोललो का मोदी साहेब मोदी साहेब आमचा सा तुमच्यावर विश्वास होताच ना पण तुम्ही सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून आरोप ज्या पवार साहेबांवर केला अजित पवारावर तेच अजित पवार सहाच दिवसानं तुमच्याच मंत्रिमंडळात कोणत्या खात्याचे मंत्री म्हणून आले अर्थ म्हणतो बरं का दिला अर्थ का आमच्या इतकं खायचं चांगलं दुसऱ्या कुणाला मग सन्माननीय मोदी साहेब आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायचा का तुम्ही आम्हाला शब्द दिला हा तुम्ही जर त्यांना जेलत घातला असता आम्ही काय म्हणलो नसतो पण जी तुमच्या पार्टीतील त्याला मोकळी आणि जी विरोधात राहील त्याला ही योग्य आहे का ही योग्य आहे का मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे आणि म्हणून येणाऱ्या आठ तारखेला आठच आहे मोदी की गॅरंटी मन की बात ऐकले मी करायला इथं तर काय रेडिओवरचं वरचं भाषण नाही का नुसतं पुढच्यानंच फुकायचं मोर्चानं ऐकून ऐकू मी आठ म्हणून आठ म्हणलो होतो तारीख किती आहे किती आहे जागाव अरे आपला बांध चोरलेला आहे म्हणून निवडणूक आयोगानं काय दिलंय काय दिलंय काय दिलय मशाल हा अगं मामा बरं झालं बाणव शिवसेना कुणाची हो मामा ती तू हांड्या म्हणतय य नक्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुणाची मामा हे दोंड्या म्हणतोय अजित पवार बघा आमचा बांध चोरलाय आम्हाला मशाल त्यांचं घड्याळ चोरलंय आणि ती चोरलेलं घड्याळ घेऊन ताई उभा ले राहिल्या जातात आणि त्यांना दिली तुतारी बांधवानो ह्याचा विचार करा आणि महाराष्ट्राचं राजकारण नासवणाऱ्या माणसाला येणाऱ्या सात तारखेला मला निस्ता असा हा बडा पाहिजे निपत की पुन्हा म्हणून कुठल्या बहाद्राने पक्ष सोडून फोडून जायची तलब केली नाही पाहिजे कोणी काय सर तू पक्ष फोडला तोडून जर पलीकडे गेला तर तुझी जनता अशी अवस्था करते मला वाटतं हा संदेश तुमच्या मताच्या माध्यमात गरजेचं आहे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून ह्या ओमराजेनं तुमच्यासाठी पाच वर्ष इमाने इतबारे प्रामाणिकपणे काम केलंय आणि त्या केलेल्या कामावर तुमच्याकडनं हक्कानं तुमचं एक मत मला पाहिजे माझ्याकडं लय मोठी यंत्रणा नाही माझ्याकडं पैसा नाही पन्नास टोके घेतले म्हणून त्याचा प्रश्न नाही पण माझ्याकडे काय आहे मला वाटतं ही माझी ताकद आहे उद्याच्या येणाऱ्या सोळा तारखेला मी सोळाला फॉर्म भरायचं का न गरायचं का सोळा तारखेला तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी माझं नामनिर्देशन पत्र म्हणजेच फॉर्म दाखल करणार आहे आता आपल्याकडे घोड्या गाड्या पाठवायला नाही का जेवढं काय जमचाल तुमच्या तुमच्या परीनं कसं यायचंय तसं या आणि आता त्यांच्याकडे धनिशक्ती आहे गाड्या येतात घोड्या येतात आपली गर्दी तिथं कमी दिसली म्हणून काळजी करू नका आपली गर्दी चार तारखेला मापताना त्यांच्या लक्षात आली पाहिजे मतदानाच्या रूपाने आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मशाल या तार चिन्हापुढचं बटन दाबून तुमचा खासदार म्हणून काम करायची संधी द्या एवढी विनंती करतो आणि रजा घेतो धन्यवाद सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा